वृद्ध महिला, अपंग आदींना श्री रेणुका मातेचे सुलभरित्या दर्शन घडावे म्हणून केंद्र सरकारच्या वतीने पन्नास कोटी रुपये खर्चून लिफ्ट व स्कायवॉक हा प्रकल्प राबविण्यात येणार आहे. शनिवारी वीस मे रोजी सकाळी दहा वाजता त्रिमूर्ती पेट्रोल पंपजवळ केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते सदर कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. लिफ्ट व स्कायवॉक या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेडचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश तथा श्री रेणुकादेवी संस्थानचे अध्यक्ष न्यायमूर्ती नागेश न्हावकर हे, तर नांदेडचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, लातूरचे खासदार सुधाकर शृंगारे, आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार भीमराव केराम, आमदार माधवराव पाटील जवळगावकर, आमदार डॉक्टर तुषार राठोड, आमदार श्यामसुंदर शिंदे, आमदार मोहन हंबर्डे, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार राजेश पवार, आमदार जितेश अंतापूरकर, माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या देखरेखीखाली भव्य असा वातानुकूलित सभामंडप उभारण्यात आलेला आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha न्यूज, Mahur.